SCN News बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील यशस्वीरित्या लॉकडाऊनचे नियम व्यापारी वर्गाने पाळले असून गेले 2 आठवडे सोमवार ते गुरुवार 10 ते 4 या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवा सुरू व शुक्रवार ते रविवार सिन्नर 100% बंद ठेवून सहकार्य केल्याबद्दल तहसीलदार राहुल कोताडे यांनी सर्वांचे आभार मानत पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत शुक्रवार ते रविवार देखील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व व्यवहार बंद ठेवण्याचे आवाहन करत व्यापाऱ्यातील संभ्रमावस्था दूर केली आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज आपण कोरोनाच्या प्रकोपाच्या प्रादुर्भावातून जात आहोत. याबाबत ज्या काही आवश्यक उपाययोजना आहेत त्याबाबत शासनातर्फे विविध माध्यमांतून आपल्याद्वारे त्या उपाययोजना पोहोचवण्यात येत आहेत. सिन्नर शहराबद्दल बोलायचं म्हटलं तर सिन्नर शहरामध्ये व्यापारी वर्गात अजूनही थोडासा संभ्रम आहे की कोणते दुकानं सुरू राहतील आणि कोणते बंद राहतील. तर प्रशासनाकडून वारंवार सांगण्यात आलेलं आहे की व्यापारी संकुल आणि बाजारपेठ यामध्ये जे अत्यावश्यक सेवेचे दुकानं आहेत ते वगळता इतर सर्व दुकाने बंद राहतील. त्या व्यतिरिक्त जे अलग अलग दुकानं आहेत किंवा ग्रामीण भागातील दुकानं आहेत तर त्यांच्याबाबत कोणतेही निर्बंध आता राहिलेले नाही आहेत, तर ते सर्व दुकाने सुरू करता येतील. केवळ नगरपालिका हद्दीतील बाजारपेठ आणि व्यापारी संकुल याच्यामधल्या दुकानांवर निर्बंध असतील आणि अत्यावश्यक सेवेतील दुकाने वगळता इतर कोणतेही दुकानं सुरू करता येणार नाहीत. दुसरा विषय की आपण मागच्या आठवड्यात जे सर्व व्यापारी वर्गाची जी बैठक झाली तर त्यामध्ये सर्वानुमते असे ठरले की शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस आपण स्वयंस्फूर्तीने जनता कर्फ्यू किंवा स्वयंस्फूर्तीने बंद पाळणार आहोत. तर त्यालाही संमिश्र प्रतिसाद मिळालेला आहे, नागरिकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्व सिन्नरकरांचे धन्यवाद व्यक्त करतो. यापुढे आपण अशाच पद्धतीने संयम पाळावा, कुणीही विनाकारण अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, तरच आपण या कोरोना विषाणूविरुद्ध यशस्वीपणे लढा देऊ शकू. सर्वांनी घरात राहा आणि सेफ राहा.